नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाले भात बनवणार आहे बघा. तर त्यासाठी मी हिरव्या मिरची एक चार पाच अशा कापून घेतले, त्या एक टोमॅटो कापून घेतले, कोथिंबीर घेतल्या आणि दोन छोटे छोटे दोन कांदा कापून घेतल्यात. असं लांबडं कापलाय बघा कांदा, आणि कढीपत्ता घेतलाय आणि बटाटो पण असं साल काढून स्वच्छ धुवून असं कापून घेतले बघा. आणि खडे मसाले पण घेतलेत बघा भातासाठी. तेजपत्ता एक चार पाच पानं आणि चार आणि दालचिनी एक चार तुकडे घेतलेत बघा आणि चार पाच लवंग घेतले त्या. आता मसाले भात करूया आपण. बघा गॅसवर कुकर ठेवलाय, कुकरमध्ये करणार आहे आपण भात. बघा कुकर गरम झालाय, आता ह्यात तेल ओतूया. तेल गरम झालंय बघा. आता ह्यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, थोडंसं हिंग. आता ह्यातच कांदा टाकूया बघा. कांदा चांगला भाजून घेऊया. आता ह्यातच टाकूया बघा एक खडे मसाले तेलात टाकून भाजून घेऊया. आता टाकूया बघा हिरवी मिरची. आता टाकूया बघा कढीपत्ता, भाजून घेऊया चांगलं मिक्स करून. आता टाकूया बघा टोमॅटो कापून घेतलेलं. भाजून घेऊया सगळं चांगलं. टोमॅटो नंतर शेवटनंच टाकायचं, कारण त्याला वेळ लागत नाही लई भाजायला, टोमॅटो लगेच भाजतंय. आता हे टाकूया बघा एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद. तर बघा एक छोटा पेला शेंगदाणे घेतले तर ते पण ओतूया. आता ह्यातच टाकूया बघा बटाटो.
मिक्स करून घेऊया. बघा आता हे सगळं चांगलं एक मिनिटभर असं भाजून घेऊया. बघा किती मस्त झाले, कलरही बघा किती छान आलाय बघा. तर बघा मसाला आपला चांगला भाजलाय बघा, एक मिनिटभर सगळं भाजून घेतलंय चांगलं. तर बघा तांदूळ घेतलेत मी तीन ग्लास तांदूळ घेतले बघा, स्वच्छ धुवून घेतले ते. ह्या ह्या ग्लासमधनं ह्यानं तीन ग्लास घेतलेत बघा. हे तांदूळ आहे ते सगळं आता ओतूया ह्यात आपण मिक्स करून घेऊया बघा. तुमच्याकडे वल्ल वटाण असलं तर तुम्ही घालू शकताय बघा. वल्ल वटाणे घातलं तर आणि भात मसाले भात खूप छान होतोय. माझ्याकडे नाहीत म्हणताना मी घातले नाही तर. आमच्या घरात ही मसाले भात मुलांना लय आवडतोय बघा. असा भात शिजवला म्हणूपर्यंत कुकर मोकळा करते ते. आता हे पाणी गरम करून घेतलंय बघा मी, पाणी होतोय बघा. तीन ग्लास तांदूळ घेतले तर मी तीन ग्लास पाणी ओतलंय बघा. गरम करून पाणी ओतलं का नाही भात आपला फडफडीत छान होतोय. हे तांदूळ भारीतलं येतं, फडफडीतच भात होतोय ह्याचा. तरी पण गरम पाणी घातलं तर आणि भात छान होतोय आणि लगेच शिजतोय भात, त्यामुळं गरम पाणी करून ओतायचं. आता टाकूया बघा चवीप्रमाणे मीठ. आता एक कोथिंबीर टाकूया वरनं बारीक चिरलेली, मिक्स करून घेऊया. आता बघा झाकण लावून आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. आता बघा हवा गेले, आपण झाकण काढून बघूया भात शिजलाय का. बघा मस्त असा भात शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान झालाय बघा.
काढून घेते बघा मी प्लेटमध्ये. तर बघा मसाले भात आपला बनवून तयार आहे. बघा किती मस्त झालाय, बघू शकताय तुम्ही. बघा एकदम सुटसुटीत असा फडफडीत झालाय मस्त भात, मसाले भात. तर बघा असं तुम्ही पण एकदा भात असा माझ्या पद्धतीनं करून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.